नमस्कार, अलका रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी मेथीचे पराठे बनवले. चला रेसिपी पुढे दाखवते. सर्वात आधी मी गव्हाचं आणि बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक मेथी आहे, धुवून घेतलेली आहे आणि अशी चिरून घेतलेली आहे, ते पण पिठामध्ये टाकून घेते. कोथिंबीर कापून घेतलेली ती पण टाकून घेतली. ववा, जिरे, ववा आहे, तीळ, हळद, लसूण, मिरची आणि अद्रकचा ठेचा टाकला आहे, हळद, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर, जिरे पावडर आणि थोडं तेल टाकून पीठ मळून घेते. पाण्याने मळून घेतलेले. आता याचे बारीक बारीक पेढे करून घेतलेले आहेत. आता हे लाटून घेते. लाटून घेतलेले. तेल तवा गरम झाला आहे, त्यावर तेल टाकून घेते. त्यावर पराठा टाकून घेते. आता दोन्ही साईडने तेल मस्तपैकी लावून घेते. तेल या घी तुम्ही लावू शकता. आपला पराठा सेकून झालेला आहे. चला मग प्लेटीत काढून घेते. असे प्रकार मी सगळे पराठे करून घेतलेले. जर माझी साधी सिंपल रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye.